नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता मालिनी काव्याला पार्थच्या रूममध्ये घेऊन आल्यावर पार्थ मालिनी व काव्याकडे पाहून म्हणतो, चला अखेर तुमच्या दोघींमधला गैरसमज संपला. ही एक माझ्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे माझ्या डोक्याचं कायमचं टेन्शन गेलं, कारण आता तुमच्या दोघींच्या मनातल्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या हे बघून मला खूप बरं वाटतंय. तेव्हा मालिनी म्हणते, ते कसं आहे ना पार्थ, माझ्याच डोळ्यात धूळ गेली होती बघ. आणि असे म्हणून मालिनी काव्याकडे पाहून तिच्या गालावर हात ठेवत म्हणते, पण आता मला सगळं स्वच्छ दिसते आणि इथून पुढे माझ्याकडून तुम्हा दोघांना असा कुठलाच त्रास होणार नाही, मी तुम्हा दोघांना शब्द देते. तर मालिनी असे म्हणताच पार्थ आणि काव्या दोघेही आनंदाने एकमेकांकडे पाहू लागतात, स्माइल देतात, कारण आता या दोघांना बरं वाटतं की अखेर मालिनी काकूंच्या मनात जे आहे ते गैरसमज जे होते ते दूर झालेले आहे. आता त्यांनी मोठ्या मनानेच त्यांची चूक कबूल करून आपली माफी मागितली आहे. पार्थ आनंदित होऊन मालिनी काकूंना मायेची मिठी मारतो. तेव्हा मालिनी मा-, मालिनी पार्थला म्हणते, अरे बाबा, बायकोसमोर असं आईला मिठी घेऊ नये, तुझ्या बायकोला जेलस वाटू शकेल ना. तर आता मालिनी काकूंनी पार्थ असे गमतीने म्हणताच काव्याला मात्र खूप हसायला येतं. नंतर मालिनी काकू पार्थ आणि काव्याच्या गालावर हात ठेवत म-, म्हणतात की हे बघ काव्या आणि पार्थ, आजपासून मी तुमच्या दोघांच्या नात्याचा आड कधीच येणार नाही, इथून पुढे तुमच्या आयुष्यात कधीच लुडबुड करणार नाही, त्यामुळे आता तुम्ही दोघेही एकमेकांशी व्यवस्थित काळजी घ्या, चला येते मी. तर मित्रांनो, आता मालिनी काकूंचा जो गैरसमज झाला होता तो पूर्णपणे आता दूर झालेला आहे आणि आता मालिनी काकूंनी जे आहे ते काव्या एक चांगली सून आहे हे आता दाखवून दिले.